पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेले मौजे टिटवा येथील प्रमोद गिरीधर भगत या 30 वर्षीय युवकाने स्वतःच्या हाताने गळा कापला. तो गंभीर अवस्थेत रस्त्याच्या कडेला पडलेला आढळून आला. बुधवारी दुपारी पिंजर बीटचे जमादार चंद्रशेखर गोरे आणि टिटवा येथील पोलीस पाटील पवन जाधव यांनी मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांना माहिती दिली. या पथकाने बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या युवकाला तत्काळ पिंजर येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे आणण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधिकारी मुक्ता वानखडे, स्टाफ नर्स अनुताई शिरसाट, पूनम सोनोने, परिचर सुनील खंडारे यांनी उपचार करून पुढील उपचाराकरिता अकोला येथे सर्वोपचार रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात आले. तेथे त्यावर उपचार करण्यात आले असून जखमी युवकाची प्रकृती धोक्याच्या बाहेर आल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. युवकांनी स्वतःचा गळा का कापला याचे कारण समजून आले नाही. पुढील तपास पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Gajanan Rahate, Januna बीटचे जमादार नामदेव मोरे, नरहरी देवकते पुढील तपास करीत आहे. Dilip Jadhav, the sting operation news, Barshitakli.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.